नमस्कार, मी अश्वराज तायडे, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रजाशक्ती क्रांती दल. गेल्या बारा दिवसापासून आम्ही या ठिकाणी उपोषण करतोय. आमचे कार्यकर्ते रात्रंदिवस या ठिकाणी श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी उपोषण करतायत, मात्र आरटीओ विभागाचा कुठलाच वरिष्ठ अधिकारी या आमच्या उपोषणाची दखल या ठिकाणी घेत नाही. मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो, आपण या उपोषणाची दखल तातडीने घ्यावी. या ठिकाणी आमची जी कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांची प्रकृती खालावते. या ठिकाणी आमचे कार्यकर्ते अमित तडवी हे उपोषणाला असताना यांची तब तब्येत या ठिकाणी फार खालावली आहे.
ते आमचा जोड ते कोणाचा आहे तो?
याला जबाबदार कोण?
आठ.
त्यांना डिहायड्रेशनमुळे त्रास होतोय.
नाही, आम्ही जाणत नाही.
म्हणजे आरटीओ विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना लपवून ठेवण्यासाठी, पाठीशी घालण्यासाठी, म्हणजे एखादी कार्यकर्त्याचा या ठिकाणी जीव गेला तरी यांना चालेल का? हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आपण त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारू या ठिकाणी कोण आहे.